नमस्कार, मी किरण पवार. फ्युजन इन्फिनिटी सोल्युशन्स प्रस्तुत Chala Boluyaat या आपल्या podcast मध्ये नवरात्रीच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपण भेटतोय ते म्हणजे शक्तिरूपा. स्त्रीचा प्रवास एका मुलीपासून ते आजी होईपर्यंतचा प्रत्येक टप्प्यावर शारीरिक, मानसिक, सामाजिक बदलांची एक अप्रतिम कथा असते. या प्रवासात महिलांच्या मनात असंख्य प्रश्न असतात. योग्य वेळी योग्य उत्तर आणि योग्य मार्गदर्शन मिळालं तर स्त्री आपल्या आयुष्यातील सर्वोत्तम स्थान गाठू शकते आणि तिच्या आतील शक्ती उलगडली जाते. शक्तिरूपा या विशेष podcast मध्ये नवरात्रोत्सवानिमित्त आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातील 9 तज्ञ महिलांचा प्रवास आणि अनुभव तुमच्यासमोर मांडणार आहोत. या संवादातून अनेक सामान्य मुली आणि महिलांचे असामान्य प्रश्न यांना मार्गदर्शन मिळेल आणि त्यांच्यातील अद्वितीय शक्ती जागृत होईल. चला तर मग navratri उत्सवानिमित्त शक्तिरूपासह महिलांच्या सामर्थ्यांचा गौरव करूया.